दिल्लीतील राजपथावर महाराष्ट्राचे सारथ्य करणार सांगलीचे लेझिम पथक. SANGLI शिक्षण संस्थेच्या लेझिम पथकाची झाली निवड. दिल्ली येथील राजपथावर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी प्रत्येक राज्याच्या संस्कृतीचे दर्शन घडत असते. यावर्षी महाराष्ट्राचा देखावा सादर होणार की नाही यावर चर्चा रंगली असतानाच कर्तव्य पथावर होणाऱ्या संचलनासाठी सांगलीला मान मिळाला आहे. क्रीडा भारती पश्चिम महाराष्ट्र व SANGLI शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या लेझिम पथकाची महाराष्ट्रातर्फे निवड झाली. यामध्ये 16 विद्यार्थिनी, 4 विद्यार्थी, 5 वादक असा एकूण 25 व्यक्तींचा सहभाग आहे. 2025 सालचा प्रजासत्ताक दिन हा क्रीडा भारती पश्चिम महाराष्ट्र व SANGLI शिक्षण संस्था सांगलीसाठी अभिमानाचा आणि गौरवास्पद दिवस आहे. यासाठी वादक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उत्साहाने प्रेरित असून संघभावनेचे सादरीकरण होऊन महाराष्ट्राची परंपरा राजधानीमधून सर्वदूर प्रसिद्ध पावणार आहे, अशी माहिती संस्थेचे कार्यवाह शिबा गोसावी यांनी दिली आहे.
सर्वांना नमस्कार. आज पत्रकार दिन. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंना हार्दिक शुभेच्छा. SANGLI शिक्षण संस्था आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी दिल्ली येथे कर्तव्य पथावर होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनासाठी क्रीडा भारती पश्चिम महाराष्ट्र आणि SANGLI शिक्षण संस्थेचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या लेझिम पथकाची महाराष्ट्रातर्फे निवड झाली आहे. ही संस्थेच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची बाब आहे. यामध्ये 16 विद्यार्थी आणि 16 विद्यार्थी, 4 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच 5 वादक असा एकूण 25 जणांचा ग्रुप याच्यामध्ये सहभागी आहे. 2025 सालचा प्रजासत्ताक दिन हा क्रीडा भारती पश्चिम महाराष्ट्र आणि SANGLI शिक्षण संस्था हा सांगलीसाठी अभिमानाचा आणि गौरवास्पद असा दिवस आहे. यासाठी वादक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी अतिशय उत्साहाने याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एकसंघ भावनेने याचं सादरीकरण त्या ठिकाणी होणार आहे आणि महाराष्ट्राची परंपरा ही आपल्या राजधानीतून सर्व दूर पसरेल याची आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. अशा स्वरूपाचा एक कार्यक्रम हा SANGLI शिक्षण संस्था आणि क्रीडा भारती पश्चिम महाराष्ट्र यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आनंद आणि आनंददायी आहे. अशा स्वरूपाची मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.